गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन आपण आपल्या किल्ल्याच्या सफरीला आपण सुरुवात केली आणि त्यानंतर आपण पाहतोय सुंदर असा ढवळगड किल्ला. ढवळगड किल्ल्याच्या कमान आणि बुरुज पाहून नक्कीच मनाला आनंद झाला. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील डोंगरी किल्ला म्हणजेच ढवळगड किल्ला. हा किल्ला आंबळे गावाजवळ भुलेश्वराच्या डोंगर रांगेवर समुद्रसपाटीपासून आठशे चौसष्ट मीटरवर मीटर अंतरावर वसलेला ढवळगड किल्ला. फडफडणाऱ्या झेंड्याखाली मेघडंबरीमध्ये सिंहासनावर विराजमान झालेली छत्रपती संभाजी महाराजांची सुंदर मूर्ती. त्यामुळे हा किल्ला उत्तर पेशवाईमध्ये बांधला असण्याची शक्यता जास्त आहे.